नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Upskill Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या लेक्चरमध्ये आपण वयवारीचा नेक्स्ट पार्ट बघणार आहोत. हा प्रश्न संभाजीनगर पोलीसला विचारलेला आहे. बघा प्रश्न काय आहे, तीन भावाचे वयाचे गुणोत्तर दिलंय 1:2:3 आणि 5 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज दिली आहे. बघा तिघ जण आहेत, आपण नावं देऊ सपोज ए, बी आणि सी हे तिघ जण आहेत आणि त्यांच्या वयाचा रेशो दिला आहे 1 2 3, म्हणजे x, 2x आणि 3x पकडू आपण. तर आपल्याला विचारले काय, सर्वात लहान भावाचं वय विचारले आपल्याला, म्हणजे ज्याचा रेशो लहान तो सर्वात लहान असेल. आणि यांच्या 5 वर्षानंतर वयाची बेरीज दिली आहे तुम्हाला. किती वर्षानंतर? 5 वर्षानंतर. मग मला सांगा 5 वर्षानंतरच्या वयाची बेरीज त्यांच्या तिघांची किती आहे? 5 वर्षानंतरच्या वयाची बेरीज आहे 75. आणि हा रेशो कधीचा आहे? हा रेशो आहे त्यांच्या आजच्या वयाचा. मग जर बेरीज 5 वर्षानंतरची असेल आणि रेशो आजचा असेल तर कंपॅरिझन चालेल का? नाही. जेव्हाचा रेशो असेल तेव्हाचीच तुम्हाला बेरीज पाहिजे. मग रेशो कधीचा आहे? रेशो आहे आजचा. जर रेशो आजच्या वयाचा असेल तर बेरीज सुद्धा आजच्या वयाची पाहिजे. मग 5 वर्षानंतर तिघांच्या वयाची बेरीज 75 वर्ष आहे, तर आज तिघांच्या वयाची बेरीज किती असेल? प्रत्येकाचं वय 5-5 न कमी होईल, म्हणजे ए चं 5 न कमी, बी चं 5 न कमी, सी चं 5 न कमी, म्हणजे टोटल वय किती न कमी होईल? 15 न कमी होईल. म्हणजे ह्या 75 मधून जर तुम्ही 15 मायनस केले, 5 मधून 5 गेले 0, 7तून 1 गेला 6, तर ह्या तिघांच्या वयाची आजच्या वयाची बेरीज भेटली तुम्हाला किती आली? 60 वर्ष. मग मला सांगा इथं बेरीज किती आहे? 3 आणि 2 5, 5 आणि 1 6x आहे. मग इथं बेरीज 6x आहे आणि क्वेश्चन मध्ये आपल्याकडे बेरीज किती आली? 60 आली. त्याच्यामुळे x ची व्हॅल्यू तुम्हाला भेटेल 60 भागिले 6, म्हणून x ची व्हॅल्यू किती आली? 10. x ची व्हॅल्यू किती आली? 10. तर आपल्याला काय विचारलंय, तर सर्वात लहान भावाचे वय किती असेल? मग x ची व्हॅल्यू 10 आली, तर सर्वात लहान भाऊ एच होता म्हणजे x होता, म्हणून सर्वात लहान भावाचं वय असणार आहे किती वर्ष? 10 वर्ष. किती वर्ष असणार आहे? 10 वर्ष. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल 10. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, वडिलाचे आजचे वय, वडिलांचं आजचं वय मुलाच्या वयाच्या तिप्पट आहे. वडिलांचं आजचं जे वय असणार आहे ते मुलाच्या वयाच्या तिप्पट आहे. बघा एक वडील आहेत आणि एक मुलगा आहे, आणि क्वेश्चन मध्ये काय सांगितलंय? आजचं वय सांगितलंय, म्हणजे ह्यांच्या आजच्या वयाचा रेशो येईल. आजचं वय, वडिलांचं जे वय आहे ते मुलाच्या वयाच्या तिप्पट आहे म्हणले, म्हणजे मुलाचं जर आजचं वय x वर्ष पकडलं तर वडिलांचं वय तिप्पट म्हणजे 3x असतं. 10 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक 50 वर्ष आहे. लक्षात ठेवा, वयातील फरक कधी बी सारखा असतो. 10 वर्षानंतर बी त्यांच्या वयातील फरक 50 वर्ष असेल आणि आज सुद्धा त्या दोघांच्या वयातील फरक 50 वर्षाचा असणार आहे, बरोबर आहे. मग मला सांगा इथं फरक किती आहे? वडिलांचं वय 3x आहे आणि मुलाचं वय x आहे, तर इथं फरक किती आहे? 2x वर्षाचा फरक आहे. आणि क्वेश्चन मध्ये फरक किती सांगितलाय? 50 वर्षाचा.
जर हे 2x म्हणजे 50 असेल तर x बरोबर किती असेल? 50 भागिले 2 म्हणजे x ची व्हॅल्यू किती? 25. जर x ची व्हॅल्यू 25 आली तर तुम्हाला कुणाचं वय विचारलंय? तर वडिलांचे आजचे वय विचारलंय. वडिलांचं आजचं वय किती होतं? 3x होतं. किती होतं? 3x. मग x ची व्हॅल्यू 25 असेल तर 3x ची व्हॅल्यू किती? 25 गुणिले 3, म्हणून वडिलांचं आजचं वय येईल 75 वर्ष. किती येईल? 75 वर्ष. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल 75. किती असणार आहे? 75. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा. हा प्रश्न विचारला आहे अहिल्यानगर चालक पोलीसला, 2023 ला विचारलेला प्रश्न आहे. दोन भावांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर दिले, 6 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर दिले, तर मोठ्या भावाचं आजचं वय किती असा प्रश्न विचारलेला आहे. काय दिले बघा, दोघ जण आहेत, सपोज ए आणि बी हे दोघ जण आहेत असं, आणि त्यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर दिले, ए चं वय 3x पकडू आणि बी चं वय 4x पकडू. 6 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर दिले, मग ए चं आजचं वय जर 3x असेल तर 6 वर्षानंतर ए चं वय किती होईल? 3x plus 6. बी चं जर आजचं वय 4x असेल तर 6 वर्षानंतर बी चं वय किती होईल? 4x plus 6. आणि 6 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर दिले तुम्हाला, ते गुणोत्तर किती आहे? 4:5. ह्याला आपण सॉल्व्ह करू. बघा, 5 न मल्टिप्लाय केलं तर 5 त्रिक 15x plus 5 गुणिले 6 30 इक्वल्स टू, इथं मल्टिप्लाय करा, 4 गुणिले 4 16x plus 4 सख 24. नंबर नंबर एका साईडला आणा, व्हेरिएबल व्हेरिएबल एका साईडला आणा. बघा, एकले 16x इकडे आणू आपण, कसं होईल मग ते 15x minus 16x equals to एकले 30 तिकडे न्या, 24 मायनस 30. मग ह्याला जर तुम्ही सॉल्व्ह केलं, 15x मधून 16x गेले, मायनस x उरले, 24 मधून 30 गेले, मायनस 6, मायनस मायनस कटलं, त्याच्यावरून x ची व्हॅल्यू आपल्याला 6 भेटली. जर x ची व्हॅल्यू 6 आली तर आपल्याला विचारले काय, तर मोठ्या भावाचं आजचं वय, मोठ्या भावाचं वय किती होतं? 4x होतं, आणि पहिला रेशो आजच्याच वयाचा होता, म्हणून मोठ्या भावाचं आजचं वय किती येईल? 4x म्हणजे 4 गुणिले 6, म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल 24 वर्ष. किती? 24, ऑप्शन नंबर ए. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, ठाणे चालक 2024 ला विचारलेला. प्रियंका व दीपिका यांच्या वयाची बेरीज दिली आहे. किती वर्ष आहे? 34 वर्ष. कोण कोण आहे? एक प्रियंका आहे आणि एक दीपिका आहे. बघा, प्रियंका आणि दीपिका यांच्या वयाची बेरीज दिली आहे तुम्हाला. प्रियंका आणि दीपिका किती वर्ष आहे? 34 वर्ष. प्रियंका दीपिकापेक्षा 6 वर्षांनी मोठी आहे. कोण मोठा आहे? प्रियंका मोठी आहे. किती वर्षांनी मोठी आहे? 6 वर्षांनी मोठी आहे. कोण मोठा आहे? प्रियंका. किती वर्षांनी? 6 वर्षांनी. मग हा क्वेश्चन सॉल्व्ह करताना एक तुम्हाला ट्रिक सांगितली होती. दोघींच्या वयाची बेरीज दिली आहे तुम्हाला, किती? 34 वर्ष.
आणि प्रियंका किती वर्षांनी मोठी आहे? 6 वर्षांनी. जो काही त्यांच्या वयातला फरक आहे, म्हणजे दोघींच्या वयामधला फरक 6 वर्षाचा आहे, तर तो फरक ह्या टोटल मधून मायनस करून घ्यायचा. मग 34 मधून जर 6 गेले, 14तून 6 गेले 8 उरले, इथे 1 2 उरले, म्हणजे किती आलं? 28. त्यांची वजाबाकी 28 आली. जो काही ह्यांचा डिफरन्स आलेला आहे त्या डिफरन्सला काय करायचं? अर्धा अर्ध डिस्ट्रीब्यूट करायचं. म्हणजे 28चा अर्ध किती? 14 14. 28चा अर्ध किती? 14 14. मग आता बघा, जो व्यक्ती मोठा आहे त्याला काय करायचं? तो फरक मायनस केलेला ऍड करायचा. मग इथं कोणाचं वय, म्हणजे प्रियंका मोठी आहे कोणापेक्षा? दीपिकापेक्षा. किती वर्षांनी? 6 वर्षांनी. म्हणून या 14 मध्ये ती 6 ऍड करायची. 14 आणि 6 किती? 20. म्हणून प्रियंकाचं वय असणार आहे 20 वर्ष. प्रियंकाचं वय किती? 20 वर्ष. आणि दीपिकाचं जर वय विचारलं तर दीपिकाचं वय असणार आहे 14 वर्ष. दीपिकाचं किती असेल? 14. आणि प्रियंकाचं विचारलं तर 20. आपल्याला कोणाचं वय विचारलंय? प्रियंकाचं. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे 20. किती असणार आहे? 20. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विराज आणि त्याच्या आईच्या वयाची बेरीज दिली आहे तुम्हाला. कोण कोण आहे? एक विराज आहे आणि एक त्याची आई आहे आणि त्यांच्या वयाची बेरीज दिली आहे तुम्हाला. ती बेरीज किती आहे? 36 वर्ष आहे. विराज आणि त्याची आई आहे आणि ह्या दोघांच्या वयाची बेरीज आहे 36 वर्ष. 4 वर्षानंतर विराज आणि त्याच्या आईच्या वयाचा रेशो दिलाय तुम्हाला. किती वर्षानंतर? 4 वर्षानंतर. 4 वर्षानंतर विराज आणि आई यांच्या वयाचं गुणोत्तर किती आहे? तर वयाचं गुणोत्तर आहे 1:3. म्हणजे आईचं वय 3x पकडू आणि विराजचं वय x पकडू. कधी? 4 वर्षानंतर. आणि बेरीज कधीची आहे? आजच्या वयाची. मग आजच्या वयाची बेरीज जर 36 वर्ष असेल तर विराज आणि आईच्या 4 वर्षानंतरच्या वयाची बेरीज किती असेल? आईचं वय 4 न वाढेल, विराजचं 4 न वाढेल, म्हणजे टोटल वय किती न वाढेल? 8 न. म्हणजे 36 मध्ये जर तुम्ही 8 ऍड केले तर 4 वर्षानंतर विराज आणि त्याच्या आईच्या वयाची बेरीज भेटेल आणि ती बेरीज असणार आहे 8 आणि 6 14, हात 6 1, 3 आणि 1 4, 44 वर्ष. मग इथं बेरीज किती आहे बघा गुणोत्तरामध्ये, विराजचं x वर्ष आहे, आईचं 3x आहे, तर 3x आणि x किती झाले? 4x. आणि 4x बरोबर जर 44 असेल तर x ची व्हॅल्यू येईल 44 भागिले 4, त्याच्यावरून x ची व्हॅल्यू किती? 11. जर x ची व्हॅल्यू 11 आली तर कुणाचं वय विचारलंय तुम्हाला? तर विराजचं आजचं वय. मग x ची व्हॅल्यू 11 आहे, x ची व्हॅल्यू 11 याचा अर्थ विराजचं वय 11, पण कधीच ते महत्वाचं आहे. कधीचं विचारलंय? आजचं. हा रेशो कधीचा होता? 4 वर्षानंतरचा. म्हणजे विराजचं 4 वर्षानंतरचं वय 11 वर्ष असेल तर विराजचं आजचं वय किती? त्याच्यातून 4 मायनस करा, 11तून 4 गेले 7 उरले, म्हणून त्या विराजचं आजचं वय असणार आहे 7 वर्ष, ऑप्शन नंबर डी. ठीक आहे, किती असेल विराजचं आजचं वय? 7 वर्ष, ऑप्शन नंबर डी. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, एका व्यक्तीचे 8 वर्षानंतरचे वय हे त्याच्या 8 वर्षापूर्वीच्या वयाच्या दुप्पट होईल तर त्या व्यक्तीचं आजचं वय किती असं विचारलंय. बघा, त्या व्यक्तीचं आजचं वय आपण x वर्ष पकडू. आजचं वय किती? x वर्ष. काय म्हटलंय? 8 वर्षानंतरचं वय. मग आज x वर्षाचा व्यक्ती असेल तर 8 वर्षानंतर किती वय त्या व्यक्तीचं वय? x plus 8.
हे त्याच्या 8 वर्षापूर्वीच्या वयाच्या, आज एक्स वर्षाचा आहे तर 8 वर्षापूर्वीचं वय किती असेल? एक्स मायनस 8. हे त्याच्या 8 वर्षापूर्वीच्या वयाच्या दुप्पट आहे म्हणले, म्हणून इंटू 2. ह्याला जर सॉल्व्ह केलं तर एक्स प्लस 8 इक्वल्स टू 2x minus 16. इकडे 2x इकडे मायनस मध्ये येतील, एक्स मायनस 2x equals to minus 16 minus 8, minus x equal to minus 24, minus minus कटलं म्हणून एक्स ची व्हॅल्यू 24 आली. तर विचारले क्वेश्चन मध्ये त्या व्यक्तीचं आजचं वय किती? मग आजचं वय किती होतं? एक्स वर्ष. एक्स म्हणजेच किती? 24. म्हणून त्या प्रश्नाचा आन्सर असणार आहे 24 वर्ष, option number C, option number C. Next प्रश्न आहे बघा, हा प्रश्न संभाजीनगर ग्रामीण पोलीस 2023 ला विचारलाय. प्रश्न असा आहे की आई व मुलीच्या वयाचं गुणोत्तर दिले तुम्हाला 8:2. किती आहे? 8:2. कोण कोण आहे? एक आई आहे आणि एक मुलगी आहे आणि ह्या दोघींच्या वयाचं गुणोत्तर दिले, आजच्या वयाचं गुणोत्तर 8:2, म्हणजे आईचं वय 8x पकडा आणि मुलीचं वय 2x पकडा आणि त्या दोघींच्या वयाची बेरीज दिली आहे तुम्हाला, दोघींच्या वयाची बेरीज 50 वर्ष. मग आपल्याकडे बेरीज किती झाली? आईचं वय 8x आहे, मुलीचं वय 2x आहे, इक्वल्स टू किती आहे? 50 वर्ष. 8 आणि 2 किती झाले? 10x. जर हे 10x बरोबर 50 असेल तर त्याहून x ची व्हॅल्यू येईल तुम्हाला 50 भागिले 10, म्हणून x ची व्हॅल्यू किती आली? 10 5 50. जर x ची व्हॅल्यू तुमची 5 आली तर तुम्हाला कुणाचं वय विचारलंय? तर आईचं वय किती असेल असं विचारलंय. आईचं वय किती होतं? 8x होतं, म्हणून 8x ची व्हॅल्यू किती येईल मग? x ची व्हॅल्यू 5 आहे तर 8x ची व्हॅल्यू 8 गुणिले 5, म्हणून त्या आईचं वय किती असणार आहे? 40 वर्ष. किती असणार आहे? 40 वर्ष. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल 40 वर्ष, option number third, option number third. Next प्रश्न विचारला बघा, पुणे शहर पोलीस 2023 ला विचारलाय. प्रश्न असा आहे, 3 भावांच्या आजच्या वयाची बेरीज दिली 42 वर्ष. 3 भाऊ आहेत, कोण आहेत माहित नाहीत, आपण नावं देऊ सपोज ए बी सी असे तिघ जण आहेत आणि ह्या तिघांच्या वयाची बेरीज दिली 42 वर्ष आणि 10 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर दिले. रेशो कधीचा आहे? 10 वर्षापूर्वीचा आणि बेरीज कधीची आहे? आजची आहे. मग किती दिलंय? 1:2:3 असं गुणोत्तर आहे. आपण ह्याला एक्स लावू, 2x 3x आणि हे एक्स, एक्स 2x 3x, तिघ जण आहेत ए बी आणि सी. रेशो आहे 10 वर्षापूर्वीचा, बेरीज कधीची आहे? आजची आहे. चालत नाही कंपॅरिझन, जवाचा रेशो असेल तवाचीच बेरीज पाहिजे. जर 10 वर्षापूर्वीचा रेशो x 2x 3x असेल आणि तिघांच्या आजच्या वयाची बेरीज जर 42 वर्ष असेल तर तिघांच्या वयाच्या बेरजेला तुम्हाला 10 वर्षापूर्वी घेऊन जावं लागेल. म्हणजे ए चं वय 10 न कमी होईल, बी चं वय 10 न कमी होईल आणि सी चं वय 10 न कमी होईल. असं तिघांचं वय किती न कमी होईल? टोटल 30 न कमी होईल.
म्हणजे तिघांच्या आजच्या वयाची बेरीज जर 42 वर्ष असेल तर 10 वर्षापूर्वी तिघांच्या वयाची बेरीज किती असेल? 10 10 10, तिघांचं 10 10 न कमी होईल, म्हणजे 30 न कमी होईल. 42 मधून 30 गेले, किती उरले? 12 उरले. मग मला सांगा इथं रेशो मध्ये तिघांच्या वयाची बेरीज किती आहे 10 वर्षापूर्वी? बघा सी चं 3x आहे, बी चं 2x आहे, ए चं x आहे. 3 आणि 2 5, 5 आणि 1 6x. जर हे 6x बरोबर 12 असेल तर x ची व्हॅल्यू किती? 6 2 12. जर x ची व्हॅल्यू 2 आली तर कुणाचं वय विचारले? तर सर्वात लहान भावाचं वय. सर्वात लहान इथं कोण आहे? x आहे. x म्हणजे a आहे. तर x ची व्हॅल्यू किती आली? 2. आपल्याला आन्सर 2 नाहीये, आपल्याला कधीचं वय विचारलंय तर सर्वात लहान भावाचं आजचं वय विचारलंय. हे 2 कधीच आलं? कारण रेशो 10 वर्षापूर्वीचा होता, म्हणून त्या लहान भावाचं 10 वर्षापूर्वीचं वय 2 वर्ष आलं, त्याचं आजचं वय विचारलंय म्हणून त्याच्यामध्ये 10 ऍड करा तर त्या लहान भावाचं आजचं वय किती असेल? 10 + 2 12 वर्ष. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे किती? 12 वर्ष, ऑप्शन नंबर सी. पुढील प्रश्न आहे बघा, हा प्रश्न कुठं विचारलाय? गडचिरोली चालकला विचारलेला आहे. नेहाचे वय 13 वर्षापूर्वी 21 वर्ष होते. नेहाचं वय 13 वर्षापूर्वी किती होतं? 21 वर्ष. बघा नेहा 13 वर्षापूर्वी 21 वर्षाची होती. नेहा 13 वर्षापूर्वी किती वर्षाची होती? 21 वर्षाची. याच्यावरून आपण नेहाचं आजचं वय काढू. मग जर नेहा 13 वर्षापूर्वी 21 वर्षाची होती तर नेहाचं आजचे वय किती असेल? तर त्या 21 मध्ये 13 ऍड करा तर नेहाचं आजचं वय भेटेल. तर नेहाचं आजचं वय असणार आहे 34 वर्ष. नेहाचं आजचं वय किती? 34 वर्ष. क्वेश्चन मध्ये विचारले की तिचं वय किती वर्षांनी 45 वर्ष होईल. मग नेहा आज किती वर्षाची आहे? नेहा आज 34 वर्षाची आहे. मग मला सांगा ह्या 34 मध्ये तुम्ही किती ऍड केल्याच्या नंतर तुमचं 45 होणार आहे? काय सांगितलं? 34 मध्ये तुम्ही किती ऍड केल्याच्या नंतर 45 होणार आहे. सपोज ह्या 34 मध्ये तुम्ही एक्स ऍड केलं तर ते 45 होणार आहे. मग इकडे प्लस 34 इकडे गेल्यावर मायनस होतील, तर 45 मधून 34 मायनस करा तर एक्स ची व्हॅल्यू किती येईल? 5 मधून 4 गेला 1, 4तून 3 गेला 1, म्हणजे एक्स ची व्हॅल्यू 11 आली. याचा अर्थ काय? तर त्या 34 मध्ये तुम्ही 11 ऍड केल्याच्या नंतर 45 होणार आहे. म्हणजेच काय? तर नेहाचं वय 11 वर्षानंतर 45 होणार आहे. किती वर्षानंतर? 11 वर्षानंतर. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल 11 वर्ष, ऑप्शन नंबर बी. किती असणार आहे? Option number B. Next प्रश्न आहे बघा, हा प्रश्न सिंधुदुर्ग पोलीस 2023 ला विचारलेला आहे. प्रश्न असा आहे, 3 व्यक्तींच्या वयाची सरासरी दिली आहे तुम्हाला. 3 व्यक्तींच्या वयाची काय दिल्या? सरासरी. मग आपल्याला सरासरीचा फॉर्म्युला माहिती आहे. सरासरी इक्वल्स टू काय असतं? बेरीज भागिले एकूण संख्या. सरासरी इक्वल्स काय असतं? बेरीज भागिले एकूण संख्या. किती व्यक्ती आहेत? 3 व्यक्ती आहेत. किती व्यक्ती आहेत? 3 व्यक्ती आहेत. आणि 3 व्यक्तींच्या वयाची सरासरी किती दिली आहे? 28 आहे. किती आहे? 28. मला सांगा सरासरीच्या ठिकाणी सरासरी पुट करू आपण. बघा 28 दिल्या 3 व्यक्तींच्या वयाची सरासरी. बेरीज माहिती आहे का? माहित नाही. एक्स पकडू. किती व्यक्ती आहेत? 3 व्यक्ती आहेत. खाली भागाकारामध्ये 3. म्हणजे भागाकारातले 3 इकडे गेल्यावर गुणाकारात जाणार, म्हणजेच किती होईल? 28 गुणिले 3 इक्वल्स टू एक्स.
3 8 24, हातचे आले 2, 3 2 6 2 8, म्हणजे एक्स ची व्हॅल्यू किती आली? 84. एक्स म्हणजेच काय, तर ह्या तीन व्यक्तींच्या वयाची बेरीज आहे. एक्स म्हणजे काय, ह्या तीन व्यक्तींच्या वयाची बेरीज. तीन व्यक्तींच्या वयाची बेरीज 84 आहे. मग मला सांगा इथं रेशो मध्ये तीन व्यक्तींच्या वयाची बेरीज दिली आहे तुम्हाला किती? 3 4 7. मग आपण ह्याला रेशो मध्ये पकडू. सपोज ए चं वय तुमचं 3x आहे, बी चं वय तुमचं 4x आहे, ए बी सी असं तीन व्यक्ती आहेत असं पकडू आपण, आणि सी चं वय आहे 7x. म्हणजे तिघांच्या वयाची बेरीज किती झाली बघा, इथे बेरीज करा, 7 आणि 4 11, 11 आणि 3 14x, बरोबर आहे. मग इथं 14x बरोबर किती आहे, तर 84 आहे. त्याच्यावरून x ची व्हॅल्यू भेटेल तुम्हाला 84 भागिले 14, म्हणून x ची व्हॅल्यू किती? 14 संग 84. x ची व्हॅल्यू किती आली? 6 आली. जर x ची व्हॅल्यू 6 आली तर तुम्हाला कुणाचं वय विचारलं, तर सर्वात लहान व्यक्तीचं वय विचारलंय. मग तिकडे एबीसी मध्ये सर्वात लहान कोण आहे? ए आहे. म्हणून ए चं वय किती आहे, तर ए चं वय आहे 3x. ए चं वय किती आहे? 3x. मग x ची व्हॅल्यू किती आली आपली? 6 आल्या. तर ए ची व्हॅल्यू किती? 3 गुणिले 6, म्हणून ए चं वय असणार आहे 18 वर्ष. ए चं वय किती? 18 वर्ष. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल 18 वर्ष, ऑप्शन नंबर बी. किती असणार आहे? ऑप्शन नंबर बी. धन्यवाद.